एक मोठी बातमी आपल्या समोर येते. पारनेर नगरपंचायतचे शिंदे गटाचे नगरसेवक व पारनेर तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान युवराज पठारे यांच्यावर भरदिवसा गावठी कट्ट्यातून गोळीबार करण्याचा प्रयत्न हल्लेखोराकडून झालाय. पारनेर एसटी स्टँड समोरील हॉटेल दिग्विजय समोर ही घटना घडली आहे. मात्र गोळी अडकल्यामुळे फायर झालं नाही. त्याचवेळी पठारे व सहकाऱ्यांनी चलाखीने आरोपीच्या हातातील कट्टा हिसकावून घेतला. त्यानंतर हल्लेखोराने लगेचच धारदार शस्त्राने हल्ल्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पठारे यांनी त्याचे हात तत्काळ पकडले व चाकू हिसकावून घेतला. पठारे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ झडप घालून हल्लेखोरास पकडल्यामुळे मोठा अनर्थ टळला आणि युवराज पठारे या घटनेमधून बालनबाल बचावले आहेत. घटना समजताच पारनेर पोलिसांनी जमावामधून हल्लेखोरास ताब्यात घेतले असून पुढील तपास पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर हे करत आहेत. भरदिवसा घडलेल्या घटनेमुळे पारनेर शहरात प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. यावेळी सर्वपक्षीय नेत्यांनी पोलीस स्टेशनला निवेदन देत कठोर कारवाईची मागणी केली.
आज सकाळी आपल्या पारनेरचे नगरसेवक युवराज पठारे यांच्यावरती एक बालापचार आहे, त्यांनी पिस्तूल घेऊन त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्याबरोबर इतर दोघं जण होते, एक महेश खेडेकर आणि दुसरा ओंकार गणेश मुळे. ह्या दोघांना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि ह्या बालापचारी जो आहे त्याला आपण सी डब्ल्यू सीला पाठवत आहोत. या तिघांना ताब्यात घेतलेला आहे. त्याचप्रमाणे हत्यार आणि ते चाकू हे दोघांची पण रिकव्हरी करण्याचं काम चालू आहे. आणि ह्याच्या ह्या ह्या गुन्ह्यामध्ये अजून कोण कोण इसम सामील आहेत किंवा ह्यांचा कुणा कुणाकुणाचा पाठिंबा ह्याला आहे, ते दोघं जण अजून आहेत वॉन्टेड. त्यांचा तपास घेण्यासाठी आमचे पथक आता रवाना झालेलं आहे आणि अधिक तपास करून हे हत्यार कुठून आणलं त्याचा पण तपास करू आणि ह्याच्यामध्ये पारनेरमधले अजून कोण कोण सा कोणाकोणाचा ह्याच्यामध्ये हात आहे ते जे पा पाळंमुळं खणून त्यांना अटक करायची आम्ही तजवीज ठेवलेली आहे.
सध्या गुन्हा काय दाखल केला?
सध्या सध्या गुन्हा हा तीनशे सात प्रमाणे दाखल केलेला आहे. तीनशे सात प्रमाणे तीनशे सात, एकशे नऊ, पाचशे चार, पाचशे सहा त्याप्रमाणे आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि दोन आरोपींना आता अटकाची प्रक्रिया चालू आहे.
संशयित वगैरे त्या संदर्भात काय सांगू इच्छिता?
दोन संशयित इसमांना आपण ताब्यात घेतलेला आहे. एक बालापचारी आहे आणि अजून दोन पारनेरचे आहेत, दोघे महेश खेडेकर आणि ओमकार मुळे ह्या दोघांना ताब्यात घेतलेला आहे. एक बालापचारीला आपण सी डब्ल्यू सीला हजर करत आहोत आणि अजून दोन्ही संशयित इसम आहेत, त्या दोघांना आम्ही ताब्यात घेण्यासाठी पथक आमचं डि डिटेक्शनचं पथक रवाना झालेलं आहे. त्यांना पण आम्हाला लवकरात लवकर आणून अटक करू गुन्ह्यामध्ये.
सकाळी जो हल्ला झाला होता आपल्यावरती, अं, कशी आहे घटनाक्रम कसा आहे?
मी स्टँड समोर हॉटेल दिग्विजय समोर बसलेलो होतो. समोरून एक व्यक्ती आली, त्यांनी मला काही न कळता माझ्या छातीला रिव्हॉल्वर लावला. दोनदा त्याचा चाप दाबला, परंतु गोळी नाही निघाली. ते माझ्या लक्षात आल्यावर मी लगेच त्याला पकडून आजूबाजूला माझे साथीदार, हॉटेल मालक सगळे पळत आले. त्यांनी तो रिव्हॉल्वर माझ्या हातातून त्यांच्याकडे घेतला. तो रिव्हॉल्वर दिल्यानंतर त्यांनी लगेच खिशातून चाकू काढला आणि तो चाकू सगळ्यांना दिसल्यामुळे तो लगेच पकडला गेला. त्याचा चाकू हातातून काढून घेऊन त्याला सोडला, म्हणजे बाकीच्या पोरांनी ताब्यात घेतला.
आजूबाजूला लोक नव्हते का तुमच्या?
नाही, माझ्या आजूबाजूला एक दीड मिनिटात लोक सगळे जमा झाले. ही घटना चालू असताना मी त्याला पकडल्यानंतर चार पाच जण स्टँडच्या दिशेने पळाले त्या ठिकाणावर.
पुढील कारवाई काय झाली?
आत्ता गुन्हा दाखल करून झालाय, आत्तापर्यंत गुन्ह्याची प्रोसिजर चालू होती.
किती आरोपी होते?
काय आता मी तर तिघांची नावं मला कळालेत, दोघ त्यातले तिघाचे तिघे त्यांनी पकडून आणलेत, त्यात आणखी त्याच्या पाठीमागे कोणीतरी असेल.
तुमची काय मागणी आहे?
काय नाही, जे आरोपी असतील त्यांना पकडून कारवाई झाली पाहिजे. आपण पाहतो गेल्या दोन महिन्यात पुण्यात असेल, मुंबईत असेल, अशा अनेक थोड्या बऱ्यापैकी लोकांच्यावर असे हल्ले होतात. तर डिपार्टमेंटनी त्याची काळजी घेतली पाहिजे. राजकीय लोकांनी त्याला पाठबळ दिलं नाही पाहिजे अशा लोकांना. लवकरात लवकर जे राहिलेले आरोपी आहेत त्यांना पकडून कारवाई झाली पाहिजे.
Bureau report, Rashtra Sahyadri news, Parner. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या राष्ट्र सह्याद्री न्यूज या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.